नमस्कार. माहीला अक्षयने हॉस्पिटलमध्येच रंगेहात पकडलेलं असतं, त्यामुळे माहीचा खेळ खल्लास झालेला असतो आणि त्याच वेळेला इरावतीला सुद्धा अक्षयने चांगलाच दणका दिलेला असतो. रमा आणि अक्षयचा प्लॅन यशस्वी झालेला असतो. तेवढ्यात तिथे रमा येते आणि रमा इरावतीला म्हणते, तुला काय वाटलं तू माझ्या आईला मारशील आणि मी शांत बसेन? तर असं कधीच होणार नाही. तू माझ्या आईला मारलंस त्याचा तर बदला मी घेणारच होते इरावती, पण तू ज्या पद्धतीने वागलीस ना ती पद्धत चुकीची होती. इरावती, मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला इरावती बोलते, उगाच जास्त शहाणपणा करू नकोस. आणि अक्षय, तुझं काय चाललंय? तुझी खरी रमा ही आहे. त्यावेळेला अक्षय बोलतो, गप्प बस, मी माझ्या खऱ्या रमाला ओळखू शकत नाही का? माझी खरी रमा कोण हे मला माहिती नसणार? तू कोण सांगणारी ग? आता तर तुझी थेट रवानगी जेलमध्ये करणार. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, अक्षय काय चाललंय? अरे इरावती बोलते ते खरं आहे. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, प्लीज पार्वती आजी शांत हो. काय आहे ना आजी, तू फक्त स्वतःच्या स्वार्थाचा विचार करतेस. मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छा नाहीच, पण खरं सांगू का, तुझं तोंडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. त्यावेळेला पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. पार्वती आजी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता सगळं काही समाप्तच झालंय. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला रमा पार्वती आजीजवळ येते आणि रमा पार्वती आजीला बोलते, खरं सांगू का आजी, मला खरंच तुमच्या वागण्याची कीव येते, कीव. तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. एक नंबरच्या खोटारड्या निघालात तुम्ही. आता तर मला तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. त्यावेळेला पार्वती आजी रमावरती आवाज चढवते आणि रमाला बोलते, गप्प बस, उगाच माझ्याशी वाकड्यात जाण्याचा प्रयत्न करू नकोस आणि मला तर आता तुझ्याशी वाद घालायचा नाही आहे. प्लीज जरा शांत बसलीस तर बरं होईल. त्यावेळेला लगेच रमा बोलते, शांत तर मी बसणारच नाही. अक्षय, तुम्हाला माहिती आहे का, या माहीला आणि या इरावतीला साथ पार्वती आजींनी सुद्धा दिली होती. त्यावेळेला अक्षय बोलतो, हो मला माहिती आहे आणि म्हणूनच मी तिच्यावरती चिडलोय आणि म्हणूनच कदाचित मला तिच्या गोष्टीचा राग येतोय.
मला तर समजतच नाही की काय करावं ते. खरं सांगायचं तर पार्वती आजी असा विचार का करते तेच मला कळत नाही. पण मी मात्र शांत नाही बसणार. एकेकाला मी एकेकाची लायकी दाखवणारच. त्यावेळेला पार्वती आजी खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव अक्षय, तू जे करतोयस ना ते योग्य नाही करत आणि त्याची शिक्षा मात्र तुला नक्की मिळणार. अक्षय, मी तुला शांतपणे जगू देणार नाही. तेव्हा अक्षय बोलतो, शांतपणे जगून द्यायला तू आता बाहेर तर पाहिजेस ना, कारण मी तर तुला कायमचं जेलमध्ये पाठवणार. तेव्हा लगेच सीमा बोलते, तू काय बोलतोयस कळतंय का?
त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, हो.
आणि तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेबांची एंट्री झालेली असते आणि अक्षयने इन्स्पेक्टर साहेबांना इरावतीच्या हातामध्ये बेड्या ठोकायला लावलेल्या असतात. त्यामुळे इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तेवढ्यात अक्षय बोलतो, या माहीला सुद्धा घेऊन जा, माहीला आणि इरावतीला चांगलीच कडक शिक्षा करा. तेवढ्यात अक्षयचं लक्ष पार्वती आजीकडे जातं आणि तो पार्वती आजीला बोलतो, मी तुला सांगत नाही कारण फक्त एवढंच की तू माझी आजी आहेस आणि मी तुझा असा अपमान करू शकत नाही म्हणून, नाहीतर मी तुला दणका दाखवलाच असता. मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. आणि खरं सांगायचं तर आता यापुढे जर का तू रमाच्या वाटेला गेलीस ना तर बघ. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला या विषयावर काहीच बोलायचं नाही. तेव्हा पार्वती आजी खूपच चिडलेली असते आणि ती अक्षयला बोलते, अक्षय तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वाग. त्यावेळेला लगेच रमा बोलते, जाऊ देत ना, आता आपण घरी जाऊया. आणि रमा आणि अक्षय घरी जायला निघालेले असतात. त्यावेळेला सीमा पार्वती आजीला बोलते, बघितलं, कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तरीसुद्धा रमा अक्षयला तुम्ही वेगळं नाही करू शकत, कारण तुमची हिंमतच नाही आहे. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव सीमा, तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच सीमा बोलते, मला काही एक फरक पडत नाही, तुम्ही मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे तुम्ही आता रमा अक्षयच्या संसारामध्ये लुडबुड करू नका. जर का तुम्ही तशी लुडबुड केलीत ना तर मात्र मी विसरून जाईन की तुम्ही कोण आहात. आणि सीमा तिथून निघून गेलेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इरावतीला आणि माहीला पोलीस घेऊन जात असतात. त्यावेळेला माही इरावतीला म्हणते, कुठून दुर्बुद्धी सुचली आणि तुझं ऐकलं. खरं सांगायचं तर मला तुझं ऐकायची गरजच नव्हती. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी आता बोलायची इच्छाच राहिली नाही. त्यावेळेला इरावती बोलते, गप्पा बस, अगं तुझ्यामुळे सगळं चुकलंय. तू जर का नीट वागली असतीस ना तर ही वेळच आली नसती. मुळात तू जे काही वागलीस ना तेच चुकीचं वागलीस. त्यावेळेला लगेच माही बोलते, मी काही चुकीचं वागलेली नाही. तर इकडे मुकादमांच्या घरी रमा अक्षयचं खूपच दणक्यात स्वागत झालेलं असतं. सगळेजण खूपच खुश असतात. तेवढ्या तिथे पार्वती आजी आलेली असते. पार्वती आजी रमा अक्षयच्या बाळाजवळ जात असते. तेव्हा अक्षय मोठ्याने बोलतो, थांब, तुला माझ्या बाळाला हात लावायची गरज नाही, प्लीज तू लांब राहा आणि तू त्याच्याजवळ येण्याचा प्रयत्नसुद्धा करू नकोस. तेव्हा लगेच शशिकांत बोलतो, अक्षय अरे काय बोलतोयस तू, बबड्या मान्य आहे ती चुकली असेल. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, ती चुकली नाही तर तिने गुन्हा केलाय. माझं फक्त तिच्यावरती प्रेम आहे म्हणून मी तिला पोलिसांच्या ताब्यात दिलं नाही. पण खरं सांगायचं तर आता ते प्रेमसुद्धा उरलेलं नाही. पण पुन्हा जर का तिने माझ्या रमाला त्रास देण्याचा प्रयत्न जरी केला तरीसुद्धा मी तिला तिची योग्य ती लायकी दाखवेनच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्यावेळेला पार्वती आजी खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षयचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.